Back to our new vlog. तर आज आहे फ़्रेंडशिप डे. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला फ़्रेंडशिप डेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज काय स्पेशल आहे माहिती आहे माझ्याकडे? आज ना माझ्या सगळ्या मैत्रिणी एकत्र आलेल्या आहेत. आता त्या सगळ्यांमध्ये किती आल्यात किती नाही आल्यात हे आपण नंतर बघूयात. पण आज मी काय काय प्रोग्राम करणार आहे, माझ्या मैत्रिणी कुठल्या कुठल्या आलेल्या आहेत, तुम्ही ऑलरेडी माझ्या मैत्रिणींना भेटलेले आहात, आता परत एकदा भेटणार आहात. पण आज आम्ही काहीतरी खास करणार आहोत. तर ते काय खास करणार आहोत, काय खास असणार आहे हे मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने.
हॅलो.
नको नको, थोड्या वेळाने नको. बघा आत्ता माझ्या काही मैत्रिणींची एंट्री झालेली आहे.
ए इनको फोन दो, इनको
सॉरी, ह्यांना जरा थांबवत होती मी, त्यामुळे मध्ये मध्ये मला पॉज करावा लागला.
इनको ये शोरूम में नहीं हो,
तर बघा माझ्या मैत्रिणी काही आलेल्या आहेत. तर हे बघा, मीनाक्षी, रुपाली इकडे आहे, रेश्मा जी नवऱ्याशी की कुणाशी तरी फोनवर बोलते, ही आमची क्युटी पाय रुपाली, अगेन रुपाली, हा एकच रुपाली नाही.
रुको मैं इनको बोलती हूँ. ड्रायव्हरशी
No pressure, no pressure,
आणि हे आमचं कार्टून आहे जे सतत हसवत असतं, मस्ती करत असतं, सुलभा. अजून एक बाकी, दोन बाकी आहेत, ते आल्यानंतर आपण त्यांना भेटूया.
no pressure.
आता थोडंसं एन्जॉय करूया. प्रत्येक पार्टीला 5 मिनटं होत नाही, 2 मिनटं होत नाही, काही ना काहीतरी उशिरा आल्याशिवाय काय राहत नाही. रेकॉर्ड कधी काही ब्रेक करत नाही लवकर येऊन.
अगं पण नवऱ्याने उशीरच नाही काढला.
काय प्रॉब्लेम आहे काय समजतच नाही.
लास्टला बोल नवऱ्याने.
अरे मी हिला ओरडते नाही, ओरडल्यावर कोण thank you नाही बोलत.
माफी मागावं की सॉरी बोलावं की मला काहीच कळत नाही.
आणि सॉरी बोलत हे काय आहे? चिटकवलंय काय?
उठसूट काय नाही, फक्त हातच हलवतायत, दुसरं काहीच नाही काम.
आणि ही खाते. तू मला बघायला
इथे काम चालू आहे
तेच तर बोलते मी पण आजारी
पिस्ते हजम करण्याचं.
पोरी स्कूलला गेली, तिथून आली, त्याला पण मला पोरी त्याला ताप,
खेळायला.
तुला का हिचं मला काल कळलं हिची तब्येत बरी नाही.
मला पण मी पण आजारी होती.
हिने रात्री सांगितलं तिला चरबी आली, चरबी आली, सर्दी आली,
बघ सर्दी आहे बघ.
सर्दी
सर्दी. अरे हे ऐक.
मी लावते
समोर बोल ना.
नाही ना, पेन कुठे ग बाई?
टायमिंग, थांब पहिले.
हे लाव ना यार.
अगं एसी चालू केली, जरा कूल तर होऊ दे. डोक्यावर टिश्यू ठेव, 100 वर गेले, टिश्यू ठेव डोक्यावर.
100 वर कर. ही कडक होईल.
टिश्यू ठेवा डोक्यावर सगळ्यांनी.
अगं तू डोक्यावर टिश्यू ठेव, सगळ्यांनी डोक्यावर टिश्यू ठेवा.
अगं ठेव.
ठेवलं ना सगळ्यांनी?
तिला काही कळतच नाही.
सगळ्यांनी ठेवले, ओके. आता आहे ना टिश्यूवर तुमच्या हातातील जो पेन आहे त्या पेनाने टिश्यूवर स्माइली बनवायची आहे, पण 3 सेकंदामध्ये. हां,
स्टार्ट.
1 2 3 start.
Tissue paper फाडला झाला.
माझा बघ झाला.
ए मी पहिला केलाय.
माझा झाला, फक्त माझा झालाय माझा.
Very good Reshma.
माझा असा स्माइली आला बघ.
रेश्माचंच व्यवस्थित आलंय.
ए ए झाडे,
हा बघ, हा बघ माझा माझा.
माझा पण
ए झाडे, ए
सेकंड नंबर माझा,
नाही असं नाही.
रेश्मा, माझा स्माइली असा आलाय.
सेकंड नंबर माझा आलाय.
ही नंतर त्याला कव्हर अप करते.
वाव मीनाक्षी उघड्या डोळ्याने चिटिंग करते.
टीचर आहेस ना तू?
तू खाली पॅड द्यायला पाहिजे होता यार.
पहिला
हा
हा.
काय झालंय
माझं
मेरा स्माइली पण आहे ओनली.
तुझा ना,
आहे. Very good, very good.
मेरा जरा सा इसका मुंह पपई जैसा हो गया.
तुझा फर्स्ट झालाय पण तो पाठून झालाय.
कसं पाठवून गेलं?
तोंड नाही ते.
अगं तिचं व्यवस्थित झालेला आहे रेश्माचा,
अगं माझं पण व्यवस्थित झालं, तुझं पेन लिहित नाही तर मी काय करू?
पपई सारखं तोंड झालं ना.
तो तसंच असतो ना.
माझा पण पेन नाही लिहिला, लिहिलाच नाही. भरपूर आले, भरपूर आले, भरपूर आले. गेली. Out out out.
गेलं गेलं. Out out out.
तुले तुले बोलतो ना.
3 सेकंदाचा वेळ असतो.
तीन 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 तीन. Yes yes yes
हा
तीन तीन आले.
Reshma Reshma Reshma, अगं
yes yes yes. कुठली पण कुठली कुठली पण,
हा, पण तीन दाणे
रेशमा
पण तीन दाणे आण.
वाले.
कुठे गेला तुझा चष्मा?
हा बघ, तीन तीन
Out out.
3च आले.
तीन.
आले आले आले.
व्हेरी गुड.
पडला तो उचल. ए काय झालं?
आता मी ही सगळे ब्रेसलेट घालते आणि त्याला पण दे.
ए काय झालं?
त्या बापाला पण नाही.
पाच आले, पाच.
अगं ए काय झालं?
पाच आले.
पाच थांब ना, ए थांब.
पाच. चष्मा आहे. थांब, पाच आले.
ए
बोल.
ए काय झालं सांग ना.
थांब ना, केलं ना.
काय झालं रेश्मा?
काय नाही, एक मुलगा एक मुलगी,
काय ती? अच्छा
एक मुलगा एक मुलगी.
अच्छा.
पाच पाच पाच.
पाच पाच.
नाही, गेला गेला गेला
गेली आउट.
किती आले, किती आले?
गेला. पाच आहेत, पाच आहेत.
आहे, पाच आहेत, पाच आहेत, पाच आहेत.
पाच आहेत.
ए, पाच आले मीनाक्षी कपूर.
बघू ना अगं, हातातच आहेत ना बघ. आणि काय करायचे ते? पाच दिसतात.
चार आहेत, चार आहेत.
असा सेम आहे.
4 आहेत, 4 आहेत.
नाही नाही नाही, पाच आहे, पाच आहेत, पाच आहेत, पाच
आली मोठी 5 आहेत.
ए, पाच होता पहिले, एक पडला खाली.
आहेत. एक संडेला ती रिचार्ज असते ना, त्यामुळे सहा आले ती.
जास्त उलट चांगले.
संडेचा तिचा प्रोग्राम असतो.
फुल रिचार्ज आहे तिला, फुल रिचार्ज आहे. ए बांगडीला हात लावायचा नाही बाजूच्या.
हा, आले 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 आले.
सहा.
ये! एक झटके में नाही पडला, नाही पडला, आता पडला.
पडला पडला पडला. पडले पडले पडले.
आणि सहा आले, सहा आले. ये, एक ही झटके में सिक्स आया.
अब मैं
जास्त असलं की मग ते बरोबर येतात.
त्या बांगड्या लावा तिकडे.
मोठं भांड द्यायला पाहिजे.
आता एवढा मोठा टोप कुठं आणू?
नको नको, बरोबर आहे.
हा बघ शकुनी मामा बघ.
शकुनी मामा आमचा काय करतोय?
मामाचं बघ. ए 1 2 3 4.
6.
फाय फाय, मैंने बोला फाय.
रुपाली 6 5. गेले कांडी.
अरे हिला सर्दी झाली.
अरे तिला काय?
अगं पण ब्लू पण बांगड्या घ्या ना, निरा ग्रीन घेताय.
नको आम्हाला.
घे घे.
Out out.
out out.
अरे मी ब्लू घेते ना, तर तुम्हाला ब्लू घे. मम्मी थांबवली.
नको नको, घे तू.
ब्लू मध्ये तांदूळच
चॉकलेटी.
ब्लू मध्ये काहीच नाही राहणार म्हणून.
नाही राहणार. नाही राहणार म्हणूनच. हा, आले आले आले. पाच आहेत, पाच आहेत.
पाच आहेत, पाच आहेत, बरोबर आहे, बरोबर.
मीनाक्षी थांब.
नाही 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 नाही, सहा
सात आहेत.
किती पडलेले पण हिला?
सात आहे.
4 5 पाच
पाच आहेत, माझा पण खाली. पडलेत.
ए ए
एक चिटिंग आहे, एक चिटिंग आहे.
असं नाही करायचं.
हे ठोकून पाडतंय.
चार ही आया यार.
चार.
<laughs>
चौथ्या वेळा राहतेस ना तू म्हणून. Fashion fashion, don't flash.
दोन फ्लॅशर, दोन इकडं किसड किसड.
आहे ते दोन किचड आहेत.
किसका नाही.
अरे यार, कुठे
हा कुठला काय?
अगं बाथरूम मध्ये नाही फेकायचं.
चार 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 चार.
बनवते. इथे दिसलं पाहिजे ना कॅमेऱ्यामध्ये. चार.
अगं तो डाईस पण बघा, तिनं घासून घेतलाय त्याला.
चष्मा बिष्मा फोडायची.
पाच.
पाच.
मीच सहा वाली आहे.
दिसणार नाही. तो पहिला तो होल पिक्चर मध्ये दिसतो.
आम्ही बघू, तू चल.
अगं टीव्ही मध्ये तो येईल.
आणि बांगड्यावर बांगड्या नाही मारायच्या.
अरे खूप आले यार. अगं तू अशी करून तू सेट कर. सेट कर. हॅलो हॅलो हॅलो
जोरात आलं, जोरात. हॅलो.
एक कमी पडला, एक कमी पडलाय. चारच आहेत, चार आहेत, चार आहेत, चार आहेत.
किती आहेत ग?
जास्त पडले अशी दाबली.
क्लिक केलास?
चल तुला 5 वाजले.
कुछ नहीं आया, कुछ नहीं आया.
कुछ नहीं आया, हार गई.
ऐसे भी आ रही थी, ऐसे भी हार गई.
किती वजन करणार कधी पण करायचं.
Come on, come on, come on. चष्मा निकाल.
अरे शपथ विद्या ब, आईला विद्या ब हुशार आहे.
अरे आई शपथ, विद्या भरपूर खेळ. हो वा Meenakshi, very good, very good.
अरे विद्या लय चोच मारते.
हो विद्या को विद्याला प्रॅक्टिस आहे.
अगं ते डॉक्टर अरे सही सही.
हे मी विद्याला हे करायला हे करायला.
अगं अगं ग्लुकोज लावले, ग्लुकोज लावले. अरे अरे सही, अरे सही. अरे मोजायला 5 वाजणार विद्या ब.
तू वाक वाक मीनाक्षी, वाक वाक ते वाक वाक.
अरे देवा, अरे देवा, मीनाक्षीचा.
ए विद्याला मीनाक्षी वाक, मीनाक्षी ती वागते.
अरे देवा, विद्या ब, विद्या ब, मीनाक्षीचा.
मीनाक्षी ती वागते. मीनाक्षी हा, very good, very good, good girl, very good
अरे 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 अरे
1
Vidya, very good,
अरे विद्या ब without चष्मा.
3 4 5 6 7 8 9 10.
very good Vidya. एक minute. 7 8, very good Vidya.
अरे अरे
10 झालं तरी तिने समज भरून टाकलं.
नाही नाही, एक जण इकडे, एक जण इकडे.
स्टार्ट.
अगं टायमिंग कितीपर्यंत? मिनिट, 1 मिनिट.
हा लावलाय.
अरे यार जास्त येत आहेत यार.
नाही
ओ ओ ओ
मला समजलं गेम, मला समजलं गेम.
समजलं ना, समजलं ना?
हा कळलं म्हणून मी काय खाली ठेवलं ते असं. मला समजलं गेम.
1 2 3 4 5 6 7 9 8 stop.
Stop stop.
Come on, come on Rupali, Rupali, come on.
एका वेळेला एक एक
एका वेळेला एक एक करा ना.
स्टॉप.
पप्पा जेवले
टकला आपटून आपटून हे केलं. अय्या मला लागलं ते नाही.
नाही कळत. शी.
ए असं खेळतात काय?
असं खेळतात का?
बरं झालं मी सुरू बरोबर बसली.
तू Ritu, slow slow. Very good, very good, very good, very good.
एका वेळी करा.
अरे माडकीन दोघं एक साथ.
हात नाही लावायचा शालिनी.
तिचं झाल्यावर तू कर निघ असं. अरे अरे अरे,
शालिनीच्या मानेवर पाय दिले वाटतं.
नीतू वाटाणे खाली जातो, दिसतोय का?
टना टना गोलवा टना
वाटाणा जातोय का आतमध्ये?
टना टना.
Very good, very good.
ह ह ह ह सई.
हे चुकून झाली तिथे टाकशील नीतू मध्ये.
नाही नाही नितुनी,
अगं एकच सवय आहे.
नाही नाही, नितुनी रात्रभर प्रॅक्टिस केली.
ती मग हात लावून
नाही अजून काय मग.
मीनाक्षी, सुलभा, रुपाली, माडकीन, रेश्मा, विद्या, रुपाली. स्टार्ट.
गाणं टाक, गाणं टाक.
हाता तरी दाखवा वरती बांधलं न ते.
तू पण ये ना.
Happy friendship day all of you.
Happy friendship day. Happy friendship day.
आता या ग्रुप मध्ये.
बस, तुझे फोटो एकच पोज मध्ये काढते शपथ.
या पटकन सगळे बाई पण या इकडे पटकन. ये लवकर ये लवकर.
एक मी रुपालीच्या मोबाईल मध्ये काढले भरपूर.
तिचा डान्स केलेला फोटो सासूला दाखवायचा.
काही नाराज झाले, 50,000 खाल्ले नवऱ्याचे. 50,000 मध्ये वर्षाचं सामान येतं डिमांडचं वर्षाचं.
हॅलो एव्हरीवन, आमची किट्टी पार्टी मस्त झाली होती. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, सगळ्यांनी खूप छान थोडाफार डान्स केला, भरपूर नाही, थोडाफार डान्स केला. ह्या पाठून मला अजिबात काही बोलू देत नव्हत्या, म्हणून मी व्हॉईस ओव्हर टाकते. आणि एन्जॉय करून झाल्यानंतर सगळे घरी जाण्यासाठी निघाले होते, कारण रुपालीचा क्लास असतो, तिला क्लास घ्यायचा होता, तिची मुलं येऊन बसली होती, त्यामुळे मी तिला काय अडवू शकली नाही, कारण डान्स करणारी सगळ्यात जास्त उत्साहित ती म्हणजे दोघी रुपाली आहेत आणि विद्याची तब्येत जरा बरी नव्हती. असो, सगळ्यांनी आम्ही एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधले, फ्रेंडशिप डे विश केलं एकमेकींना. आमची सुलभा मध्येच माझे ड्रायफ्रूटचे डबे घेऊन बाहेर निघाली होती आणि सगळ्यांना Vidya happy friendship day wish करते. मीनाक्षी माझ्याकडे येऊन हग करून हॅपी फ्रेंडशिप डे केलं आणि मग बाय बाय करून निघाली.